दिनांक तीन एक दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्राचे आराध्यदैवत कुलदैवत खंडेराव महाराज यांची यात्रा चालू होती. पहिल्या दिवशी देवाचा मांडव, दुसऱ्या दिवशी वाघी मुरळी व बैलगाडी ओढण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्या संदर्भात भेंडी गावचे खंडेराव महाराजांचे भक्त पर परसराम गोविंदा बच्छाव राहणार भेंडी हे सलग बारा वर्षांपासून बारा गाड्या ओढण्याचं काम करतात. त्याचबरोबर करमणूक म्हणून वाघी मुरळी यांचा कार्यक्रम रात्रभर चालू असतो व सकाळी सहा वाजता बारा गाड्या ओढण्याचं काम परसराम भगत करत असतात. त्यानंतर आपल्या भेंडी गावचे उत्सुक कार्यकर्ते केवळ बाबाजी रौंदळ यांनी मुरलीला उचलून गावाच्या हनुमान मंदिराला भेट देऊन त्यानंतर गाडी ओढणारे भक्ताला बाशिंग वगैरे बांधून त्यांची मुरळीसोबत मिरवणूक काढत अशा पद्धतीने हिंदू धर्माची पारंपरिक पद्धत या भेंडी गावानं महाराष्ट्राचा आराध्य दैवत खंडेराव महाराज यांची परंपरा टिकून ठेवल्याबद्दल गावातील उत्सुक मंडळी आनंद घेतलाय. त्याचबरोबर केवळ बाबाजी रौंदळ यांचे या यात्रेत संदर्भात फार मोठे कौतुक होत आहे. दुपारी तीन वाजता भव्य दंगल केसरी कुस्तीचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं पार पडला व यात्रेची सांगता केली. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी सुभाष रौंदळ, कळवण.